स्वारगेट स्थानकात शिवशाही बसमध्ये पहाटे साडेपाच वाजता बलात्काराची घटना घडली. सव्वीस वर्षाच्या तरुणीनं स्वारगेट पोलीस ठाण्यात बलात्काराची तक्रार दिली आहे. फलटणला जाण्यासाठी ही तरुणी पहाटे साडेपाच वाजता स्वारगेट स्थानकात आली. फलटणला बस जाणाऱ्या फलाटावर ही तरुणी बसली होती. त्यावेळी आरोपी तरुणीच्या आसपास फिरताना सीसीटीव्हीमध्ये दिसतोय. नंतर आरोपी तिच्या जवळ येऊन गोड बोलून तिच्याशी ओळख करतो. फलटणला जाणारी बस दुसरीकडे लागलेली आहे असं आरोपी तरुणीला सांगतो. चल मी तुला बसकडे घेऊन जातो असं सांगत आरोपी तरुणीला घेऊन जातो. बसमध्ये अंधार आहे असं तरुणी आरोपीला सांगते, तर टॉर्चनं चेक करा रात्रीची बस आहे असं आरोपी तरुणीला सांगतो. त्यानंतर तरुणी बसमध्ये चढल्यानंतर बलात्काराची ही घटना घडली. स्वारगेट पोलिसांना आरोपीची ओळख पटलेली आहे. या प्रकरणामधील नराधम आरोपी दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर याआधी गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. गाडे हा मूळचा शिरपूरचा आहे. शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात गाडेवर गुन्ह्यांची नोंद आहे.
पोलिसांनी एफ आय आर नोंदवलेली आहे. ह्याच्यामध्ये रेपच्या अंदरच गुन्हा दाखल झालेला आहे आणि ह्या आरोपीचं नाव आहे दत्तात्रय रामदास गाडे, शिरूरचा आहे हा राहणारा आणि ह्याच्यावरती शिरूर शिक्रापूरला गुन्हे दाखल आहेत, जे तीनशे ब्याण्णव वगैरे असे गुन्हे दाखल आहेत.